नमस्कार, एच पी एन मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. शेतकऱ्यांना शेतीविषयक तंत्रज्ञानाची उपयुक्त माहिती आणि शेतीसाठी आवश्यक साहित्य उपलब्ध करून देणारं पश्चिम महाराष्ट्रातील मोठं भीमा कृषी आणि पशु प्रदर्शन पंचवीस ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत मेरी वेदर मैदानावर सुरू आहे.
यंदाच्या प्रदर्शनात प्रमुख आकर्षण ठरला आहे सोळाशे किलो वजनाचा हरियाणा इथला बारा कोटी रुपये किमतीचा सुलतान नावाचा रेडा. सुलतानची उंची पावणे सात फूट असून त्याची लांबी चौदा फूट इतकी अवाढव्य आहे. विविध ठिकाणाच्या प्रदर्शनात सुलतानला तब्बल पंचवीस अवॉर्ड मिळालेत. एसीमध्ये ठेवल्या जाणाऱ्या सुलतानची स्वच्छता क्लिनिक प्लस शॅम्पूने केली जाते. त्याला दररोज पाच किलो हिरवा वाटाणा, पाच किलो गाजर, पंधरा किलो सफरचंद आणि वीस लिटर दूध असं सुलतानचं खुराक आहे. त्याचा सरासरी दिवसाचा खर्च चार हजार रुपये असून वर्षाला पंचावन्न लाखाचं उत्पन्न सुलतान मिळवून देतो. शिवाय महाराष्ट्रातील काँक्रेज जातीचा नंदीबैल जो साडेसात फुटाचा आहे तोही प्रदर्शनाचं खास आकर्षण ठरलाय व वीस फुटी कोल्हापुरी चप्पल हेही एक आकर्षण आहे. प्रदर्शनामध्ये पाचशेपेक्षा जास्त विविध जातींची जनावरे, शेतीसाठी उपयुक्त साहित्य व विविध उत्पादने असणारे सहाशे पन्नास स्टॉल आहेत.